अंशतः अनुदानित शाळांच्या संदर्भातील महत्त्वाचे काही पत्र निर्गमित झालेले आहे. यामध्ये बुलढाणा, अमरावती आणि सोलापूर या जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणावरून सदर पत्र बायोमेट्रिक संदर्भात निर्गमित झालेले आहे. तर पहिलं पत्र जे कार्यालय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा दिनांक 14 जानेवारी 2025 हे पत्र आहे. प्रति मुख्याध्यापक प्राचार्य अंशतः खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बुलढाणा जिल्हा. विषय शासन निर्णय दिनांक 14/10/2024च्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत याला संदर्भ देखील देण्यात आलेले आहे. यामध्ये संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रात नमूद केल्यानुसार शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 मधील अट क्रमांक 6 व 12 आणि शासन निर्णय दिनांक 14/10/2024 मधील अट क्रमांक 5 व 11 अन्वये अनुदान पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे नोंदवण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासन पत्र दिनांक 13/12/2024 मधील मुद्दा क्रमांक 3, 4 व 5 बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह संचालनालयास सादर करावयाची असल्याने सोबतच्या प्रपत्रातील <coughs> माहिती दिनांक 15 जानेवारी 2025 पर्यंत या कार्यालयात सादर करण्यात यावी. प्रपत्र अनिल आकाळ, <coughs> शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा. आता यामध्ये प्रपत्र आपण बघणार आहोत. या पद्धतीने शासन निर्णय क्रमांक 14/10/2024 नुसार बायोमेट्रिक फेस रेकग्निशन प्रणालीबाबत माहिती, UDISE क्रमांक, माध्यमिक ऑब्लिक उच्च माध्यमिक शाळेचे नाव, अनुक्रमांक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांचे नाव, बायोमेट्रिक फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदविण्यात येते काय, होय ऑब्लिक नाही, विद्यार्थ्यांचे माहिती विद्या समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करण्यात आली आहे काय, अपार ID कार्यान्वित करण्यात आला आहे काय, होय ऑब्लिक नाही आणि अभिप्राय आणि टीप माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा यांची माहिती स्वतंत्र प्रपत्रामध्ये सादर करण्यात यावी. ज्या शाळांना बायोमेट्रिक प्रणाली बसवण्यात आलेली नसल्यास अशा शाळांचे माही फेब्रुवारी 2025 वेतन रोखून ठेवण्याची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल. मुख्याध्यापक स्वाक्षरी. आता यानंतर पुढच्या जिल्हा परिषद शाळेचं पत्र आपण बघूयात.
जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कार्यालय अमरावती यांचं हे पत्र आहे. 15 जानेवारी 2025 रोजीचं हे पत्र देखील प्रति मुख्याध्यापक प्राचार्य अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा अमरावती जिल्हा यांच्याकरिता हे पत्र आहे. यामध्ये देखील त्याच पद्धतीचा उल्लेख आहे का शासन निर्णय 14/10/2024च्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत याला देखील संदर्भ जोडण्यात आलेले शासन निर्णय 6 फेब्रुवारी 2023, शासन निर्णय 14/10/2024, शासन निर्णय 13/12/2024 व 3/1/2025, शिक्षण आयुक्तालयांचे पत्र 6 जानेवारी 2025. यामध्ये देखील आत्ताच जे आपण पत्र बघितले त्याच पद्धतीने माहिती देण्यात आलेली का जर मुदतीचं पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक 13/12/2024 मधील मुद्दा क्रमांक 3, 4 व 5 बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह संचालनालयास सादर करावयाची असल्याने सोबतच्या प्रपत्रातील माहिती 17 जानेवारी 2025 पर्यंत या कार्यालयात सादर करण्यात यावी. सदर माहिती शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालय उच्च माध्यमिक विभागात सादर करावी. प्रिया देशमुख, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती. आता प्रपत्र आणि इतर पुढील माहिती बघूयात. तर आत्ता ज्या पद्धतीने आपण फॉर्मॅट बघितलेला आहे त्याच पद्धतीचा हा फॉर्मॅट पाहायला मिळतोय आणि यामध्ये सुद्धा टीपमध्ये 2025 फेब्रुवारी 2025 वेतन रोखून ठेवण्याची कारवाई ही प्रस्तावित करण्यात येईल असं देखील स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर ज्या शाळांना बायोमेट्रिक प्रणाली बसवण्यात आलेली नसल्यास अशा शाळांचे माही फेब्रुवारी 2025 वेतन रोखून ठेवण्यात कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली. तर या पद्धतीने प्रपत्र आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि जमा करायचं आहे. त्यानंतर पुढच्या शिक्षणाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद त्याची माहिती आपण बघूयात. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर 10 जानेवारी 2025 रोजीचे हे पत्र प्रति मुख्याध्यापक सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा अंतर्गत जिल्हा सोलापूर. शासन निर्णय 14/10/2024च्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत संदर्भ शासन निर्णय 14/10/2024, दुसरं शासनपत्र क्रमांक दिनांक 3 जानेवारी 2025, तिसरं माननीय शिक्षण आयुक्त शिक्षण यांचं दिनांक 6 जानेवारी 2025चं पत्र. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की यासोबत जोडलेल्या संदर्भीय पत्राचे अवलोकन करावे. वरील संदर्भीय पत्रामध्ये दिलेल्या निर्देशानुसार शाळा स्तरावर वेळेत योग्य ती कारवाई करावी. तसेच शाळेमध्ये बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन लावण्यात आले असल्यास त्यावर विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची हजेरी नोंदवण्यात येत असल्यास त्याबाबतचा पुराव्यासह परिपूर्ण माहिती दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत या कार्यालयास न चुकता सादर करावे. सदर या बाबतीत माहिती विहित वेळेत प्राप्त न झाल्यास तसेच शाळा अनुदान टप्प्यापासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील याची कटाक्षाने नोंद घ्यावी. संदर्भीय पत्र आता आपण पुढे बघणार आहोत. कादर शेख, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर. आता प्रपत्र आपण याचं बघणार आहोत. तर या पद्धतीने बायोमेट्रिक संदर्भातील माहिती मागवलेली आहे. लवकरात लवकर सर्व शाळांनी माहिती जर जमा केली तर लवकरात लवकर पुढची जी शासन निर्णयाच्या अंमलबजावणीची जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर सुरू होऊ शकते आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकसूत्रता राहू शकते. त्यामुळे आता इतर जिल्हा परिषदांची देखील माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.